नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रमाता जिजामाता तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा पांगरी कुटे येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी ऋतिका इंगळे तसेच रेखा कुटे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेश शहा यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन भक्ती कुटे हिने केले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गजानन कुटे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य तथा माजी तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना, तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री आत्माराम फुलउंबरकर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमोल कुटे यांनी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दर्शवली. तसेच या कार्यक्रमाला जिल्हा परिषद शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री श्रीकांत देशमुख सर यांनी राजमाता जिजाऊ यांच्या जीवनावर तसेच स्वामी विवेकानंद यांच्या जीवनावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमामध्ये शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगले आपले विचार मांडले. यावेळी श्रेया नवले, आराध्या कुटे, कुणाल कुटे, पार्थ मगर, खुशी घुगे, आलिया शहा, भावनी धोटे, शर्मिला कुटे, ईश्वरी कुटे, हर्षल कुटे, सोबिया शहा, अर्थ कुटे, सुजाता कुटे, सुजाता गायकवाड, ईश्वरी कुटे, ज्ञानेश्वरी कुटे, प्रगती कुटे, तृप्ती कुटे, उर्मिला आंधळे, भारतीय थिटे, नंदिनी घुगे, तनु सुधार, मीनाक्षी कुटे, कृषी शेवाडे, गायत्री कुटे, प्राची सुनील इंगडे तसेच सूरज वानखेडे, अनुष्का गायकवाड, शिवकन्या कुटे, संतोषी सातपुते तसेच भक्ती कुटे, नेहा काळे या विद्यार्थ्यांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा पांगरी कुटे येथील शिक्षक वर्ग व विद्यार्थी यांनी केले होते. तसेच या कार्यक्रमाला आदरणीय हेडमास्तर श्री रावण चौरे सर तसेच Kale sir, Rathod sir, Suryavanshi sir, Gosavi sir, Kshirsagar sir तसेच Kamble madam, Katekar madam, Chopde madam यांची उपस्थिती होती. कॅमेरामॅन मालेगाव प्रतिनिधी अनिल इंगळे.
अध्यक्ष माननीय गजानन भाऊ कुटे, तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय अमोल भाऊ कुटे, त्याचप्रमाणे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य माननीय आत्माराम भाऊ फुलुंबरकर, त्याचप्रमाणे आपल्या गावचे पत्रकार अनिल भाऊ इंगळे आणि माझे सर्व सहकारी गुरुजन वर्ग आणि सर्व लाडके मित्र आणि मैत्रिणी. आज दिनांक 12 जानेवारी, आजचा दिवस म्हणजे दुग्ध शर्करा योग असं म्हणल्यास काही अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण आजच्या दिवशी आपल्या महाराष्ट्राची राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांचाही जन्म, त्याचप्रमाणे आपल्या युवकांचं प्रेरणास्थान असणारे स्वामी विवेकानंद यांचा सुद्धा जन्म दिवस आहे. या दोघांनीही आपापला जो कालखंड आहे तो गाजवून सोडलेला आहे आणि त्याचमुळे आज संपूर्ण भारतभर आपण त्यांची जयंती उत्सव साजरा करत आहे. माता जिजाऊबद्दल बरीचशी माहिती आपल्या विद्यार्थी मित्रांनी आपल्याला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांच्याबद्दलचा जो एक क्षण आहे तो मी तुमच्या सर्वांसोबत सांगू इच्छितो.
स्वामी विवेकानंद यांनी आपल्या भारतीय संस्कृतीला, आपल्या हिंदू धर्माला जागतिक पातळीवर नेण्याचं कार्य केलेलं आहे.
मुजरा माझा माता जिजाऊंना घडविले त्यांनी शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. त्यानिमित्त मी आपल्याला राजमाताबद्दल चार शब्द सांगणार आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे आणि प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ होत्या.
जाधवांची कन्या भोसले सून, जाधवाची कन्या भोसले सून, शिवबांची माता बाकी काय अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलतो. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलतो. माझ्या मातीतील माणसाच्या मनात गुलामीची झालर पसरली होती, रयत निश्चिंत पडली होती. नव्हती गुलामीची जात, ते अन्यायकारक राजवटीविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. अशा वेळी मी स्वराज्य संकल्प शहाजी महाराजाच्या मार्गदर्शनाने बाल शिवबांना वयाच्या 12 वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवाभावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. अशा वेळी मावळ्याच्या साहाय्याने आणि शिवबाच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकरच झाली. एक आई म्हणून आम्हाला याचा प्रचंड अभिमान वाटतो.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अथर्व आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. यानिमित्त मी आपल्याला चार शब्द सांगणार आहे, तुम्ही शांतचित्ताने ऐकावे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे आणि प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता, आदर्श राजमाता जिजाऊ होत्या.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. सन 1605 साली त्यांचा विवाह शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद पार्थ. यानंतर वर्ग चौथीतील खुशी घुगे आपले मनोगत व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते.
नमस्कार, माझे नाव खुशी आहे. आज मी जिजाऊबद्दल दोन शब्द सांगित आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. मुजरा माझा त्या जिजाऊला घडवले तिने त्या शूर शिवबांना, साक्षात होती ती आई भवानी. जन्म घेतला तिच्या पोटी त्या शूर शिवबांनी. मराठी मातेचा ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. सांभाळले तिने सर्वांना प्रेमाने, तिच्याच राज्यात होती सुखी सारी प्रजा. धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी माझा.
धन्यवाद खुशी. सार्थिका कुटेही आपले मनोगत व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते.
नमस्कार, माझे नाव सार्थिका कुटे आहे. मी तुम्हाला आज दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांततेने ऐका, हीच माझी नम्र विनंती. जिजाबाई ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजी राजे भोसले होते. त्यांना सर्वजण राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ, जिजाबाई असे म्हणत. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्र येथील बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेडमध्ये झाला. लहान वयातच त्यांचा विवाह शहाजी भोसले यांच्याशी झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.